दिनांक 23/2/2025 रोजी पंढरपूर गुन्हा प्रकटीकरण शाखेचे अंमलदार व महिला पोलीस पंढरपूर शहरात पेट्रोलिंग करत असताना त्यांना मंगळवेढा पंढरपूर जाणाऱ्या रोडवर लिंगायत स्मशानभूमीसमोर अंधार असलेल्या जागेत एक पांढऱ्या रंगाची हुंदाई कंपनीची गाडी रात्री संशयास्पद रीतीने उभी असलेली दिसली. या संशयित गाडीस पोलीस स्टाफ यांनी गराडा घातल्यानंतर गाडी चालक व त्याच्यासोबत मागील सीटवर गाडीत आणखी 3 महिला बसलेल्या आढळून आल्या. सदर संशयितांकडे अधिकची चौकशी केली असता सदर गाडीच्या डिक्कीमध्ये काही सीलबंद पाकिटे दिसली. यानंतर पोलिसांनी गाडीसह संशयित 3 महिला व 1 पुरुष यांना पुढील चौकशीकामी पंढरपूर शहर पोलीस ठाणे येथे आणून अधिकची चौकशी केली असता सदर गाडीमध्ये तब्बल 32 किलो 134 ग्रॅम वजनाचा 6,42,680 रुपये किमतीचा गांजा आढळून आला. यानंतर संबंधिताविरुद्ध पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात NDPS कायदा अन्वये गुन्हा दाखल केला असून यामध्ये 3 महिला व 1 पुरुष आरोपीसह एकूण 4 आरोपींना अटक केली असून 6,42,680 रुपये किमतीचा प्रतिबंधित गांजा जप्त केला आहे. याचबरोबर 8 लाख रुपये किमतीची एक पांढऱ्या रंगाची हुंदाई कंपनीची गाडी असा एकूण 14,42,680 रुपये किमतीचा मुद्देमाल आरोपी व कारसह ताब्यात घेतला आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी ही पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम कुमार यावलकर, पंढरपूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले व पंढरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेचे प्रभारी सपोनी आशिष कांबळे, पोसई राजेश गोसावी, सफोफी शरद कदम, कल्याण ढवणे, सूरज हेंबाडे, सिरमा गोडसे, सचिन हेंबाडे, प्रसाद औटी, police Naik Sachin Ingale, police constable Shahaji Mandale, Samadhan Mane, Bajrang Bichkule, Nilesh Kamble, महिला पोलीस कॉन्स्टेबल रेश्मा सांगोलकर, सायबर सेलचे रतन जाधव यांनी केली आहे. तसेच पुढील तपास सपोणी भारत वाघे हे करीत आहेत.